यांचं एक मला आणखीन एक यातलं गणित कळलं नाही राव. हे आपल्याला काय म्हणते, ओबीसी आरक्षणात येऊ नका म्हणतात का नाहीत आपल्याला? तुम्ही आमच्या ओबीसी आरक्षणात यायचं नाही, यांच्या 10-12 नेते आहेत, वर डबडे ते म्हणतात. मग ओपनच्या मतदारसंघात ओबीसीचं काय काम आहे राव? मी इथल्याच नाही बोलत, मी पुऱ्या महाराष्ट्रातला बोलतोय. तुम्ही आम्हाला म्हणता आमच्या ओबीसी आरक्षणात यायचं नाही, मग तो इथं आमच्या ओपनच्या मतदारसंघात आहे काय? तिकडे जर्मनी फ्रान्सला तिकडे उभा राहायला जाऊन, म्हणजे आम्हाला आरक्षणात येऊ द्यायचं नाही आणि ओपनच्या मतदारसंघात ओबीसी न भरायचं, भेटता आम्हाला मागास लागती, त्याशिवाय तर धकत बी नाही, विरोध बी करायचा. मी खरंच नाही यावेळेस हे मैदानात पाहिजे होतं रे, मग कसा केला असता यांना. पण आता मी आहे बाहेर.
दिनांक 20 एप्रिल रोजी परभणी येथे मराठा समाजाचे आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी ग्रामशी येसेवाडी येथे ग्रामशी संवाद साधताना सांगितले की मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करणारे नेते हे ओपनच्या मतदारसंघामध्ये निवडणूक कशी लढवितात असा त्यांनी सवाल केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
या भारतातलं संविधान, भारतातला माणूस कुठल्याही राज्यात कुठल्याही जिल्ह्यात उभा राहू शकतो आणि ओपन असेल किंवा SC ST असेल तर ओपनच्या माणसाला SC STतून उभा राहता येत नाही, तर SC ST ओबीचा माणूस ओपनच्या जागेवर उभा राहतो. हे बाबासाहेबांनी संविधानात तरतूद केलेली आहे, त्यामुळे मी ह्या मतदारसंघातून उभा आहे.